मी समाधानकारक सांगतो.
हा हा
तुमचा जो कांद्याचा प्लॉट एक होता, ते जे ते जे ते शेंड करपत होत म्हणजे रासायनिक ह्याच्यात, पण हे जर करपलेलं नाहीत, मी प्रत्येक वेळेला येईल त्यावेळेला प्रत्येक कांदा आणि कांदा चेक करतो, पण त्याच्यामध्ये शेंड करपलेले नाहीत.
हा हा हा
आणि मी दुसऱ्या जे रानात केले त्याचं शेंड खराब आहे.
करप हा करपलेला आहे.
मी ज्यावेळेला येऊन बघतो त्यावेळेला हे जे हेडवायला की समाधान वाटतं.
मग आप म्हणजे <laughs> बघितलं काय, चांगला सक्सेस झाला.
कांद्याचा प्लॉट आहे म्हणजे सक्सेस झाला ह्याच्यावर तरी समाधान आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या संस्थेमध्ये ज्या पद्धतीचे शेतकरी आपल्याबरोबर काम करतायत, धाडसी, प्रयोगशील आणि मेहनती, अशाच एका कुटुंबाबरोबर आज मी त्यांच्या माळव्याच्या म्हणजे भाजीपाल्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. आज आपल्याबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील येवलूज ह्या गावचे तानाजी पाटील हे प्रगतशील कष्टकरी आणि अत्यंत सकारात्मक निसर्गाला मानणारे ह्या शेतकऱ्यांच्या बरोबर आणि त्यांच्या कुटुंबाच्या बरोबर आज मी त्यांच्या शेतामध्ये उभा आहे. गेल्या तीन चार महिन्यापासून तानाजी पाटील यांनी Mission Organic या आपल्या संस्थेच्या बरोबर, संस्थेच्या मार्गदर्शनाखाली आज भाजीपाल्याचा प्लॉट ट्रायलचा चालू केला, दहा ते बारा गुंठ्याचा. जेव्हा ते आम्हाला भेटले तेव्हा त्याच्या अगोदर हे कुटुंब रासायनिक भाजीपाला करत होतं, बरोबर ना?
होय.
पूर्ण रसायनामध्ये ही भाजीपाला करत होती लोक. पण जेव्हा ते आम्हाला भेटले, आपल्या युट्यूबचे काही व्हिडिओज त्यांनी बघितले, प्रत्यक्ष मला भेटले. या गावामध्ये आपली शेतीशाळा होती, त्या शेतीशाळेमध्ये ते आले होते आणि त्यानंतर थोडं त्यांचं मतपरिवर्तन झालं आणि त्यांना सुद्धा मनापासून वाटलं की आज आपण आपल्या कुटुंबाला, गावाला, आपल्या समाजाला विषमुक्त भाजीपाला दिला पाहिजे आणि लोकांच्या आरोग्याची काळजी स्वतः घेतली पाहिजे. या सकारात्मक विचारानं, त्या ऊर्जेनं हे कुटुंब रसायनापासून दूर गेलं, म्हणजेच नैसर्गिक शेतीच्या प्रवाहामध्ये आलं. मिशन ऑर्गॅनिकनं त्यांना ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं, सल्ला दिला, त्याला आवाहनाला त्या सकारात्मक प्रतिसाद देऊन आज ह्या कुटुंबानं ह्या प्लॉटवर नैसर्गिक भाजीपाला चालू केला आणि रसायनाला शंभर टक्के सुट्टी दिली. आज आपण या कुटुंबाच्या तोंडातून ऐकूया की रसायनाकडून निसर्गाकडे जाताना यांना कुठले कुठले अनुभव आले, ते अनुभव सकारात्मक होते का, त्यांचं उत्पन्न वाढलं का, त्यांच्या अडचणी किती कमी झाल्या आणि त्यांचा खर्च किती कमी आला, ह्या सर्व गोष्टींची चर्चा आपण पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये करणार आहोत. आणि तमाम महाराष्ट्रातील माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना माझं नम्र निवेदन आहे, आज ह्या कुटुंबानं ज्या पद्धतीनं रसायन सोडून निसर्गाची कास धरली, त्यांची ही प्रेरणा तुम्ही सुद्धा घ्या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये विषमुक्त भाजीपाला आणि सर्व उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करा. घाबरू नका मित्रांनो, रसायन सोडल्यानंतर उत्पन्न येत नाही ही भीती आहे.
आणि हे खरं आहे का नाही आज आपण या कुटुंबाच्या तोंडातून ऐकणार आहोत. चला आपण चालू करूया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही माऊली मला सांगा की पहिल्यांदा तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना तुमचं नाव, गाव, पत्ता पूर्ण सांगा. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी हे बघणार आहेत. आज तुम्ही महाराष्ट्रभर पसरणार आहात, तेव्हा तुम्ही तुमचं पहिल्यांदा ओळख करून द्या.
माझं नाव तानाजी निवृत्ती पाटील, मुक्काम पोस्ट येवलूज, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
तुम्ही मला सांगा, तुम्ही शेतीमध्ये तुम्ही किती वर्ष काम करतात?
शेती बरीच वर्ष आता.
बरं, याच्या आधी तुम्ही रासायनिक मध्ये काम करत होता की कसं काय होतं तुम्ही रासायनिक?
होय, रासायनिक मध्ये काम करत.
तुम्ही याच्या आधी रसायनाशिवाय कधी काम केलं नव्हतं, पण तुम्हाला असं का वाटलं की रसायन सोडून आपण नैसर्गिक शेती करावी, विषमुक्त शेती करावी?
नाही, जरा बरी वाटली हे.
बर, म्हणजे तुमची इच्छा होती मनापासून, पण रसायन सोडून इकडे येताना मनामध्ये भीती धकधक होती का?
होय, इच्छा होती, भीती होते होते होते.
शंभर टक्के वहिनी होती, भीती वाटत होती
होते.
होय होय
की उत्पन्न येईल का नाही असं वाटत होतं, तरी सुद्धा धाडस केलं तुम्ही.
होय,
या शेतावर तुमचं पालनपोषण कुटुंब अवलंबून आहे, त्या बाळाचं शिक्षण, तुमचं अन्नधान्य सगळं त्यावर अवलंबून आहे. असं असताना तुम्ही धाडस कसं काय केलं? तुम्हाला आजचं कुठनं ऊर्जा मिळाली, ताकद मिळाली की रसायन सोडून देऊया आणि नैसर्गिक शेती करूया?
काय नाही, तुम्ही ज्यावेळेला म्हणजे विठ्ठल मंदिर मध्ये व्याख्यान द्यायला आला त्यावेळेला मला यांनी येऊन सांगितलं की असं असं टोपले सरांनी सांगितलंय, मग आपण एक ट्रायलचा प्लॉट घेऊया का?
हा, बर,
झाला सक्सेस तर झाला, नाही झाला तर आज आजपर्यंत काय असं तोटा झालाय असा होईल, नाही झाला तर मग काय सक्सेस झाला तर काय आपलाच फायदा होईल.
हा, <laughs> होय. मग ह्या हेतून तुम्ही चालू केलं.
चालू.
चालू आहे.
शेती शाळेतील भाषणाची प्रेरणा घेऊन हे कुटुंब या प्रयोगामध्ये उतरलं. आता त्यांना विचारूया, हा प्रयोग सक्सेस झालाय? हा प्रयोग
झाले,
हो हो,
जो केलेला तुम्हाला
झालेला आहे, सक्सेस झाला
सक्सेस झाला, मनापासून मी सांगतो सक्सेस झाला.
<laughs> तुम्ही नुकसानीत आहे की फायद्यात आहे?
पाहिजे.
फायद्यात आहे.
आज माझी माऊली, माझी भगिनी काय सांगते, हसऱ्या चेहऱ्यांना बघा. आज त्यांनी ट्रायल केली, भगवंतावर सोडलं, नुकसान झालं तर होऊ दे, फायदा झाला तर होऊ दे, असा जुगार खेळावा लागतो, अशी श्रद्धा भगवंतावर ठेवावी लागते. आज माझ्या ह्या भगिनीने तरी श्रद्धा ठेवली भगवंतावर. त्यांच्या गावच्या विठ्ठल मंदिरामध्ये माझं भाषण होतं, तेव्हा तानाजीराव त्या भाषणाला आले होते. भाषण झाल्यानंतर त्यांनी माऊलीला जाऊन सांगितलं, पत्नीला, की असं असं आहे आणि आपण करून बघायचं का. ह्या ठिकाणी मला एक मस्त गोष्ट सांगायची आहे. हा व्हिडिओ बघणारे माझे प्रत्येक शेतकरी, तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या घरात तुमच्या माता माऊलींना दाखवा. आज ही माझी भगिनी ह्या कष्टकरी माणसाच्या मागं घट्ट उभा राहिली. तिनं नकारात्मक त्यांना सांगितलं नाही, काय तर तिसऱ्याचं ऐकून करायचं नाही असं तुम्हाला कोणी सांगितलंय, हा शहाणपणा या माझ्या भगिनीनं त्यांना सांगितलं नाही. त्यांच्या निर्णयाला अनुसरून यांची भूमिका होती ती सकारात्मक होती आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या नवऱ्याच्या विचारांना पाठिंबा देऊन त्यांच्या प्रयोगशीलतेला स्वतः मदत केली आणि आज भगवंतानं त्यांच्या पदरामध्ये हे सुंदर दान टाकलेलं आहे. हा प्लॉट लावल्यापासून तुम्ही रसायन खरोखर वापरलेलं नाही?
नाही,
नाही नाही नाही,
नक्की
अजिबात
नक्की
खरं सांगायचं ना,
नाही.
खरी खरी.
मी काय खोटं हे करायचं नाही, ठीक आहे, पण रसायन वापरलं नाही.
चार चाले शेणखत वापरले मी. नाही नाही नाही,
पण मला सांगा, रसायन वापरत होता ते आणि आज बिना रसायनचा प्लॉट, याच्यामध्ये तफावत किंवा याच्यामागे तुम्हाला काय अनुभव आहे?
बरीच तफावत आहे, तफावत आहे बरीच.
म्हणजे काय काय झालं व फरक काय काय झाला?
पिकाची वाढ व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
पिकाची वाढ व्यवस्थित आहे, म्हणजे रसायन टाकलं नाही आणि पीक वाढलं?
होय,
नक्की
नक्की.
नक्की
ऐकताय ना तुम्ही? रसायन टाकलं नाही आणि पीक छान वाढलं म्हणतायत, रसायनाच्या तुलनेमध्ये जास्त आहे. आज काकडी, आत्ता मी काकडी खाल्ली, सुंदर नैसर्गिक काकडी. तुम्ही मला सांगा की काकडीची चवीमध्ये बदल झाला आहे का?
आहे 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 फुल व्यवस्थित बदल आहे.
झालाय? आणि लोक चांगल्या ह्याने खातायत, घेतायत ती.
होय, घेता येते.
तुम्ही मला सांगा याचं जे उत्पन्न आलं हे रासायनिक एवढं येतंय, कमी येतंय का जास्त येतंय?
शेत वाढ व्यवस्थित आहे,
वाडीवर.
म्हणजे रासायनाच्या तुलनेमध्ये उत्पन्न वाढलंय, रासायनिकच्या तुलनेमध्ये नैसर्गिकमध्ये उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे.
वाढ
तुम्ही ह्या सगळ्या नैसर्गिक शेतीच्या प्रक्रियेला खुश आहात का?
हो, मी
आहे.
तुम्हाला आवडलंय?
मी समाधानकारक सांगतो.
हा
तुमचा जो कांद्याचा प्लॉट एक होता, ते जे ते जे ते शेंड करपत होत म्हणजे रासायनिक ह्याच्यात, पण हे जर करपलेलं नाहीत.
हा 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 हा
मी प्रत्येक वेळेला येईल त्यावेळेला प्रत्येक कांदा आणि कांदा चेक करतो, पण त्याच्यामध्ये शेंड करपलेले नाहीत. आणि मी दुसऱ्या जे रानात केले त्याचं शेंड करपले.
करप हा करपलेला आहे.
मी ज्यावेळेला येऊन बघतो त्यावेळेला हे जे हेडवायला की समाधान वाटतं.
मग आप- म्हणजे <laughs> बघितलं काय, चांगला सक्सेस झाला.
कांद्याचा प्लॉट आहे म्हणजे सक्सेस झाला ह्याच्यावर तरी समाधान आहे.
तुम्हाला गंमत सांगतो, हा प्लॉट मिश्र पीक पद्धतीमध्ये केलाय. काय काय प्लॉट मध्ये आहे जरा सांगा मला.
दोडका आहे,
हा
कारलं,
कारला आहे,
हा
वांगी,
वांगी आहे,
हा
टोमॅटो,
टोमॅटो, डबू मिरची, साधी मिरची, दुधी भोपळा,
ढबू मिरची, साधी मिरची, ढब दुधी भोपळा,
कांदा, लसूण,
कांदा, लसूण,
कांदा, लसूण,
सूर्यफूल.
सूर्यफूल,
सूर्यफूल आणि कारली.
हा,
कारली घेत.
दहा गुंठ्यामध्ये दहा ते अकरा पिकं. मी वारंवार मित्रांनो हात जोडून सांगतोय, एक पीक पद्धत करायची नसते, मिश्र पीक पद्धत करायची असते. आज हा माझा खंबीर माणूस स्वतः मोटरसायकलनं भाजीपाला घेऊन मार्केटमध्ये विकायला जातो, दररोज संध्याकाळी रोख रक्कम घेऊन येतो. यांनी हा प्लॉट ऍक्च्युली केला आहे वांग्याचा, टोमॅटोचा, मिरचीचा. तो प्लॉट तयार होईपर्यंत त्यांनी काकडी लावली, बरोबर?
होय,
तोपर्यंत काकडी लावली. आणि गंमत आहे का, आता मला सांग काकडीचं उत्पन्न किती आलं?
काकडीचं उत्पन्न म्हणजे आम्ही जे गुंतवलं ह्याच्यात म्हणजे औषधासाठी तेवढा आम्हाला ब- बाहेर
हा, औषध, हा.
निघालो
कळली मजा? त्यांनी ज्याचा प्लॉट केला त्याचं उत्पन्न चालू व्हायचं आहे, पण तोपर्यंत जे काकडी लावली त्या काकडीनं यांचा उत्पादन खर्च शून्य करून टाकला,
आहे.
शून्य.
बरोबर? आता त्यांना जेव्हा वांगी येणार आहेत, त्यांना बाकीची उत्पन्न का तुमची दोडकी येणार आहेत, दुधी येणार आहे, दोन प्रकारच्या त्यांच्या मिरच्या येणार आहेत, टोमॅटो येणार आहेत, हे सगळं निव्वळ प्रॉफिट. कारण जो खर्च मिशन ऑर्गॅनिकचा होता दोनशे पाच हजारचा, तो सगळा खर्च ह्या काकडीनं ऑलरेडी यांना काढून दिलेला आहे. याच्या पुढचं जे असेल ते नेट प्रॉफिट असेल तुमचं, बरोबर? पावसाच्या आधीपर्यंत तुमचे दोन पैसे तुमच्या गाठीशी राहणार.
होय,
आणि मित्रांनो अजून एक विशेष महत्वाची गोष्ट, आज ही कन्या आमची बघताय राजनंदिनी पाटील, आज ही मुलगी त्यांच्या वडिलांच्या बरोबर त्यांच्या शेतामध्ये कष्ट करते.
आपल्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंय की माझ्या कष्टकरी आणि प्रगतशील शेतकऱ्यांच्या बरोबर त्यांचं असं कुटुंब खंबीरपणे उभं असतं. आणि अनेक शेतकऱ्यांच्या मुली, स्पेशली मुली, आणि मला हे आवडतंय, आज म्हणून तिला बाळाला आमच्या हाक मारली. आज ह्या मुली त्यांच्या आई वडिलांसाठी अथक कष्ट करतायत, शाळा शिकून बरं काय, शाळा सोडून नव्हे. आज हे आमचं बाळ दहावीला गेलंय, दहावीचं परीक्षा अभ्यास सगळा असताना सुद्धा आई वडिलांच्या बरोबर ही मुलगी शेतामध्ये दररोज काम करते. वेळ प्रसंगी हा भाजीपाला गावामध्ये विकण्यासाठी सुद्धा जाते न लाजता. आज ती शेतकऱ्याची खंबीर पोरगी आहे, लाजायचं काम नाही, कारण ह्या काळ्या आईतून तिला अन्न मिळणार आहे. तिचा शिक्षणाचा खर्च हे आई वडील ह्या मातीतून करतायत. उद्या ही
तर यांच्यापेक्षा यांचा मुलगा लय फास्ट आहे याच्यात.
यांचा मुलगा आहे तो आता आलेला नाही आहे, तो बाहेर आहे, पण
आलेलं नाही, बाहेर आहे.
म्हणजे तो पण काम
तो लय फास्ट आहे याच्यात,
होय, तो पण
म्हणजे आता तो काय
सगळं काम तो सगळं
जास्त आहे.
वेगळा नाही,
हा
करतोय,
होय,
म्हणजे आता ते इलेक्ट्रिशियन शिकत शिकत तो स्वतः म्हणजे
सगळे काम
कामं घेतोय.
कॉन्ट्रॅक्ट घ्यायला.
करतोय.
होय
मुलगा यांचा इलेक्ट्रिशियन झालाय, तो काम घेतोय, शेतामध्ये सुद्धा
पण ह्याच्यात लय त्याचा भाग आहे.
होय
प्रचंड काम करतोय. मी नेहमी सांगतोय, आपल्याकडे फार मोठे विद्वान लोक आहेत, शास्त्रज्ञ लोक आहेत, जे वारंवार भारतात भारतातील शेती व्यवस्था धोक्यामध्ये आहे, पुढच्या पिढीतले लोक शेती करायला उत्सुक नाही आहेत, आता शेतीचं काय होणार वगैरे वगैरे, एअर कंडिशन ऑफिसमध्ये बसून जी लोक चर्चा करतात ना, या चर्चेचं हे उत्तर आहे. आज आमचं हे बाळ आज मातीमध्ये उभारलंय, आई वडिलांच्यावर काम करतंय. ही मुलगी उद्या लग्न होऊन कोणाच्या तरी घरी जाईल, पण ह्या आई वडिलांनी दिलेले ह्या मातीतले संस्कार हे माझं बाळ विसरणार नाही, ही माझी खात्री आहे. कारण जी लोक जमिनीवर उभारलेत, आज भगवंत हे सगळं बघतोय. आपल्या पाठीमागे तुम्हाला दिसतोय का डोंगर, तो ज्योतिबाचा डोंगर आहे. केदारलिंग तिथून बघतोय बरं का. आणि छत्रपती महाराजांचा आपला पन्हाळा माझ्या उजव्या बाजूला आहे. आज भगवंत इथं आहे आणि शूरता वीरता समोर आहे. अशा सुंदर नैसर्गिक वातावरणामध्ये हे आनंदी कुटुंब अतिशय आनंदानं सुखासमाधानानं शेती करतंय. आणि अशा कुटुंबाला भेटल्यानंतर आणि अशा बाळांना भेटल्यानंतर मला स्वतःला प्रचंड समाधानी समाधान मिळतं, मला प्रचंड आनंद मिळतो. आणि यांच्याकडून ज्या पद्धतीची सकारात्मक ऊर्जा मला मिळते त्या ऊर्जेवर मिशन ऑर्गॅनिकचं काम सुरू आहे. अशा प्रत्येक भारतातल्या खेडेगावामध्ये, महाराष्ट्रातल्या अनेक अनेक गावांच्या मध्ये खेडोपाडी माझ्याबरोबर अशा पद्धतीचे जे माझे माणसं आहेत, हे माझं कुटुंब आहे, हे मिशन ऑर्गॅनिकचं कुटुंब आहे. आणि माझ्या कुटुंबात असे लाखो शेतकरी आहेत, असे लाखो माझ्या बाळा आहेत आणि लाखो माझ्या माता भगिनी आहेत. आणि ही लोक ज्या पद्धतीनं नैसर्गिक शेती करतायत हे माझ्या भारताचं भवितव्य आहे. याच्या पुढील समाजाला, देशाला, आपल्या गावामध्ये सगळ्यांना आम्ही विषमुक्त अन्न देणार आहोत, खरं ना?
होय.
सगळ्यांच्या तब्येती वाढवणार, चांगल्या करणार आहोत. ही ही शपथ, ही प्रतिज्ञा माझ्याबरोबर ही सगळी लोक घेतलंय. आज माझ्या भाषणातल्या चार गोष्टी ऐकून हा माणूस बदलला, रसायन सोडून इकडे आला. आता हे संपूर्ण कुटुंब नैसर्गिक शेती करताय, याच्या पुढे तुम्हाला परत रासायनिक करायचं आहे की नैसर्गिक करणार आहे?
नाही सर,
ऐकलं तुम्ही? आता सुटत नाही हे, कारण हे आमच्या पर आलेले आहेत, आमच्या कुटुंबात आलेले आहेत. मी यांना सोडणार नाही आणि ही तुम्हाला सोडणार काय मिशन ऑर्गॅनिकला? मिशन ऑर्गॅनिकला सोडणार नाही.
म्हणजे आम्ही भुईमुगाचा प्लॉट पण केलेला आहे, त्याच्यात पण म्हणजे आता
केलं
खत टाकून, मळी टाकून आणि ते आपण भूसुधारक जे सोडलं ते पण सोडले आम्ही.
सुधारक आले प्लॉट व्यवस्थित
आलाय.
अन्नपूर्णाची फवारणी त्याला
झालेली आहे. विविध प्रकारचे प्रयोग हे लोक करतायत आणि ह्या सगळ्या प्रयोगाला भगवान हरभरा करून प्लॉट केला.
हरभऱ्याच्या पण प्लॉटला चांगले झाले.
बघा किती त्यांनी प्रयोग केलेले आहेत हे आता एक एक सांगतायत मला, ते मला माहित नव्हतं बरं का.
सुप्रिया.
अशी प्रयोगशील माणसं पाहिजेत, भगवंत त्यांना दान देतो. आज व्हिडिओ घेताना पाठीमागच्या डोंगरावर जो केदारलिंग बसलाय, दख्खनचा राजा ज्योतिबा, तुम्हा आम्हांचं सगळं आराध्य दैवत, मी त्या दख्खनच्या राजाच्या चरणी प्रार्थना करतो, हे तानाजी पाटील, राजनंदिनी, माझे माऊली यांचा चिरंजीव, या सगळ्यांच्या हाताला यश येऊ देत, या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू देत, ही भगवंताच्या चरणी प्रार्थना. आपण थांबूया. नमस्कार.
नाही, हे गोडी लागणार, तुम्हाला आवड आहे ना, उत्पन्न तर तुम्हाला मिळणारच.
<laughs>